यानंतर वळूया पुढील बातमीकडे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी सोन्यातील कस्टम ड्युटी 6% कमी केल्याची घोषणा आपल्या अर्थसंकल्पामध्ये केली आणि या घोषणेनंतर सोनं आणि चांदीच्या दरात मोठी घसरण झाली. ती अद्यापही कायम आहे. मुंबईसह राज्यभरात सोनं आणि चांदी स्वस्त झालेली आहे. पाहूयात या रिपोर्टमध्ये.
सोनं झालं स्वस्त, खरेदी करा मस्त. आठवड्यात 5,000ची घसरण. लग्न सराईसाठी खरेदीची सुवर्ण संधी. मागील काही दिवसात सोन्या चांदीच्या दरात मोठ्या प्रमाणात घसरण पाहायला मिळाली होती. वर्षाच्या पहिल्या 6 महिन्यात सोन्या चांदीच्या दरानं विक्रमी पातळी गाठलेली दिसली. मात्र जुलैच्या पहिल्या आठवड्यातील पहिल्याच दिवशी सोन्या चांदीच्या किमतीत किंचित घसरण झाल्याचं दिसत होतं. मात्र आता पुन्हा सोन्या चांदीच्या दरात घसरण झाली आहे. गेल्या 7 दिवसात सोन्याच्या दरात 5,000ची घसरण झाली आहे. त्यामुळे तुम्ही जर सोनं आणि चांदी खरेदी करण्याचा विचार करत असाल तर ही तुमच्यासाठी सुवर्ण संधी ठरू शकते. इंडियन बुलियन अँड ज्वेलर्स असोसिएशनच्या वेबसाईटनुसार सोन्याचा दर 68,227 रुपये झालाय, तर चांदीचा दर 81,474 रुपये प्रति किलोवर आहे. सोन्याचे दर कोसळत असतानाच देशभरात सोन्याचा तुटवडा असल्याचं तज्ज्ञ सांगतायत. दरम्यान सोनं स्वस्त होत असल्यानं महिला वर्गाकडून आनंद व्यक्त होतोय.
75चा भाव होता, तो आता 69 झालेला आहे. सरकारने जो निर्णय घेतलेला आहे तो अगदी छान आहे.
खरंच आनंद वाटतोय. कालपर्यंत 4 तोळे सोनं घ्यायचा विचार करत होते, इथे येऊन 5 तोळे घेऊ शकलो, त्यामुळे खूप समाधानी आहोत आणि सरकारने केलेल्या या निर्णयाचा खरंच आनंद वाटतो.
गेल्या काही महिन्यातील सोन्याचे दर पाहूया. जानेवारी 2024 मध्ये सोन्याचे दर 64,000 होते. ते 6 महिन्यात म्हणजे जून 2024 पर्यंत 72,000 रुपयांपर्यंत पोहोचले. जुलै महिन्यात मात्र दर घसरले. सोनं 68,000 प्रति तोळापर्यंत आले. चांदीचेही 78,600 रुपये प्रति किलोचे दर 11 ते 12,000 रुपयांनी वाढून 90,000 रुपये झाले होते. मात्र आता चांदीचा दरही 81,474 रुपये प्रति किलोवर आलाय. सोन्याच्या दरातील गेल्या वर्षभरातील ही सर्वात मोठी घसरण आहे. ऑक्टोबरपासून लग्न सराईचे दिवस सुरू होतील. दसरा आणि पुढे दिवाळीत लक्ष्मीपूजनासाठी अनेक जण सोनं खरेदी करतात. हौस म्हणूनही सोनं खरेदी करणाऱ्यांची संख्या कमी नाही. त्यामुळे सोन्याचे दर स्थिर राहावेत अशीच अपेक्षा ग्राहकांची आहे. Bureau report, Saam TV news.